नमस्कार मंडळी, मी अमृता तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते माझ्या amrutavlogs या चॅनलमध्ये. आज मी घेऊन आलेले आहे एक छानशी सुंदरशी वेगळी कविता. तर आज मी ऐकवणार आहे कविवर्य मंगेश पाडगावकर यांची एक सुंदरशी आणि माझ्या खूप आवडीची अशी ही कविता. ही कविता आहे इयत्ता सहावीच्या पाठ्यपुस्तकात, मराठीच्या पाठ्यपुस्तकातील ही छानशी कविता आहे. तुम्हालाही नक्कीच माहिती असेल, आठवत असेल आणि आवडतसुद्धा असेल. तर अशी सुंदरशी कविता आज आपण ऐकणार आहोत. चला तर मग ऐकूया ही कविता. कवितेचं नाव आहे me ful trunatil ivale. जरी तुझिया सामर्थ्याने, जरी तुझिया सामर्थ्याने ढळतील दिशा ही दाही, जरी तुझिया सामर्थ्याने ढळतील दिशा ही दाही, me ful trunatil ivale उमलणार तरीही नाही, me ful trunatil ivale उमलणार तरीही नाही. शक्तीने तुझिया दिपुनी तुझ करतील सारे मुजरे, शक्तीने तुझिया दिपुनी तुझ करतील सारे मुजरे, पण सांग कसे उमलावे ओठातील गाणे हसरे, पण सांग कसे उमलावे ओठातील गाणे हसरे. जिंकील मला दवबिंदू जिंकील तृणाचे पाते, जिंकील मला दवबिंदू जिंकील तृणाचे पाते, अन स्वतःस विसरून वारा जोडील रेशमी नाते, अन स्वतःस विसरून वारा जोडील रेशमी नाते. कुरवाळीत येतील मजला श्रावणातल्या जलधारा, कुरवाळीत येतील मजला श्रावणातल्या जलधारा, सळसळून भिजली पाने मज करतील सजल इशारा, सळसळून भिजली पाने मज करतील सजल इशारा. रे तुझिया सामर्थ्याने मी कसे मला विसरावे, रे तुझिया सामर्थ्याने मी कसे मला विसरावे, अन रंगांचे गंधांचे मी गीत कसे गुंफावे, अन रंगांचे गंधांचे मी गीत कसे गुंफावे. येशील का संग पहाटे किरणांच्या छेडीत तारा, येशील का संग पहाटे किरणांच्या छेडीत तारा, उधळीत स्वरातून भवती हळू सोनेरी अभिसारा, उधळीत स्वरातून भवती हळू सोनेरी अभिसारा. शोधित धुक्यातून मजला दवबिंदू होऊन येतू. इथे कवी काय म्हणतायत? शोधित धुक्यातून मजला दवबिंदू होऊन येतू, कधी भिजलेल्या मातीचा मृदू सजल सुगंधित हेतू, कधी भिजलेल्या मातीचा मृदू सजल सुगंधित हेतू.
तू तुलाच विसरून यावे, मी तुझ्यात मज विसरावे. तू तुलाच विसरून यावे, मी तुझ्यात मज विसरावे. तू हसत मला फुलवावे, मी नकळत आणि फुलावे. तू हसत मला फुलवावे, मी नकळत आणि फुलावे. शेवटचा कडवा बघा कसा आहे. पण तुझिया सामर्थ्याने, पण तुझिया सामर्थ्याने ढळतील दिशा जरी दाही. पण तुझिया सामर्थ्याने ढळतील दिशा जरी दाही, me ful trunatil ivale उमलणार तरीही नाही. me ful trunatil ivale उमलणार तरीही नाही. बघा कशी साधी सोपी सहज अशी निसर्ग कविता आहे, पण या कवितेतून सुद्धा एक नातेसंबंधाबद्दल एक विषय मांडलेला आहे. या कवितेतून सुद्धा ते लक्षात येत आहे की दोघांच्या नातेसंबंधाबद्दलची एक गोष्ट यांनी सांगितलेली आहे कवीने, की दोघांमधला नातेसंबंधसुद्धा कसं असायला पाहिजे, दोघांनी एकमेकांना पूरक कसं असायला पाहिजे. एकाचंच वर्चस्व असेल तर आनंदी संसार किंवा आनंदी जीवन होऊ शकत नाही. तर अशा प्रकारचा एक छानसा छोटासा संदेशसुद्धा या कवितेतून दिलेला आहे. तर अशी ही छानशी सुंदरशी आणि मनाच्या जवळची अशी खूप आवडीची कविता आज मी सादर केलेली आहे. तुम्हालाही ही कविता आठवते का किंवा आवडते का? आणि माझी ही कविता तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करून मला नक्की सांगा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला सुद्धा विसरू नका. आपण भेटूयाच अशाच एका छानशा सुंदरशा कवितेसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.